नमस्कार, हवामानाचा अंदाज व इशारे यामध्ये आपले स्वागत आहे. नैऋत्य मोसमी पाऊस आज मध्य अरेबियन समुद्र, कर्नाटक व तेलंगणाच्या आणखी काही भागात, गोव्यात आणि रायलसीमाच्या उर्वरित भागात दाखल झाला आहे. नैऋत्य मोसमी पाऊस पुढील 3 ते 4 दिवसात मध्य अरेबियन समुद्राच्या व कर्नाटकच्या उर्वरित भागात, दक्षिण महाराष्ट्राच्या काही भागात, तेलंगणा व आंध्र प्रदेशाच्या किनारपट्टीच्या आणखी काही भागात, दक्षिण छत्तीसगड व दक्षिण ओडिसा च्या पश्चिम पश्चिम मध्य व वायव्य बंगालच्या उपसागराच्या आणखी काही भागात दाखल होण्यास परिस्थिती अनुकूल आहे. कोकणात रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग या जिल्ह्यांना आजपासून पुढील 5 दिवस, ठाणे जिल्ह्याला 5 ते 8 जून, मुंबईला 6 ते 8 जून या ठिकाणी विजांचा कडकडाट व मेघगर्जनेसह तुरळक ठिकाणी पाऊस पडण्याची शक्यता आहे. मध्य महाराष्ट्रात अहमदनगर, पुणे, सोलापूर या जिल्ह्यात आज तसेच सोलापूरला 7 जूनला विजांचा कडकडाट व मेघगर्जना व सोसाट्याच्या वाऱ्यासह तुरळक ठिकाणी मुसळधार पाऊस पडण्याची शक्यता आहे. वाऱ्याचा वेग ताशी 50 ते 60 किलोमीटर राहण्याची शक्यता आहे. दिनांक 5 जून ते 8 जून दरम्यान नाशिक, अहमदनगर, पुणे, कोल्हापूर, सातारा, सोलापूर या जिल्ह्यांमध्ये विजांचा कडकडाट व मेघगर्जनेसह तुरळक ठिकाणी पाऊस पडण्याची शक्यता आहे. तसेच मराठवाड्यात आजपासून पुढील 5 दिवस औरंगाबाद, बीड, उस्मानाबाद या जिल्ह्यात विजांचा कडकडाट व मेघगर्जनेसह तुरळक ठिकाणी पाऊस पडण्याची शक्यता आहे. तसेच दिनांक 4 ते 7 जून दरम्यान लातूर, दिनांक 4 ते 6 जून दरम्यान नांदेड, दिनांक 4 ते 5 जून दरम्यान जालना, परभणी या जिल्ह्यात व दिनांक 7 जून रोजी जालना व दिनांक 5 जून रोजी हिंगोलीत विजांचा कडकडाट व मेघगर्जनेसह तुरळक ठिकाणी पाऊस पडण्याची शक्यता आहे. विदर्भात आजपासून पुढील 5 दिवस सर्व जिल्ह्यांमध्ये विजांचा कडकडाट व मेघगर्जनेसह बऱ्याच ठिकाणी पाऊस पडण्याची शक्यता आहे. वाऱ्याचा वेग ताशी 40 ते 50 किलोमीटर राहण्याची शक्यता आहे. वरील सर्व जिल्ह्यांना येलो अलर्ट देण्यात आलेला आहे. पुणे व परिसरात आजपासून पुढील 4 दिवस आकाश अंशतः ढगाळ राहून दुपारी किंवा संध्याकाळी सामान्यतः ढगाळ राहण्याची शक्यता आहे. तसेच विजांचा कडकडाट व मेघगर्जनेसह पाऊस पडण्याची शक्यता आहे. पुढील अपडेटसाठी आमच्या वेबसाईटला वेळोवेळी अवश्य भेट द्या. धन्यवाद.